कालच जिल्हा परिषद निवडणूक जाहीर झाली असतानाच भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलाय. भाजपचे 2 बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या गळाला लागले आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील आणि जिल्हा परिषदेच्या अर्थ विभागाचे सभापती विजयराज डोंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. एकीकडे भाजप सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत असतानाच दुसरीकडे भाजपाला 2 जिल्हा परिषद सदस्यांनी जय श्रीराम केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार होते, मात्र अचानक त्यांचा दौरा रद्द झाला. आज दोन्ही नेत्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार होता, मात्र जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचा खर्च निवडणूक खर्चात ग्राह्य धरला जाण्याची शक्यता असल्याने हा दौरा रद्द झाला असल्याचे बोलले जात आहे. असं असलं तरी दोन्ही नेत्यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीमध्ये बोलावणे धाडले आहे. त्यामुळे बारामतीत त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे.